जर तुम्ही हा व्हिडिओ बघतायत तर सध्या युनिवर्सकडून तुमच्यासाठी काय मेसेज आहे आपण हे बघणार आहोत. ठीक आहे, कार्ड मी ऑलरेडी शफल केले आहेत आणि आपण सर्वात आधी तुमची एनर्जी चेक करूयात की काय तुमची एनर्जी आहे. ओके, स्ट्रेंथ अँड ठीक आहे, <clears throat> कुठेतरी लॉस्ट फील करताय तुम्ही, जसं एखाद्या गोष्टीने तुम्हाला अत्यंत त्रास होतोय, ती गोष्ट तुमची ताकद आहे असं तुम्हाला वाटतंय, स्ट्रेंथ आहे ती तुमची. ठीक आहे, आणि तुम्हाला सध्या कम्युनिकेशन करायला प्रॉब्लेम येते. ठीक आहे, कारण तुम्हाला तुमच्या मनातली जी फीलिंग आहे, इमोशन्स आहे किंवा तुमच्या मनामध्ये काहीतरी दडलेलं आहे ते तुम्हाला कोणाला तरी बोलायचं आहे, कम्युनिकेट करायचं आहे, पण ती स्ट्रेंथ तुमच्याकडे येत नाही आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला असं वाटतं की ह्या व्यक्तीने माझं ऐकावं, ही व्यक्ती माझ्या कंट्रोलमध्ये यावी, पण ती व्यक्ती तुमच्या कंट्रोलमध्ये सध्या येत नाही. कंट्रोलमध्ये पण म्हणजे असं म्हणता येणार नाही, एका प्रकारे ती व्यक्ती तुमचं ऐकायलाच तयार नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल, तुम्हाला त्या व्यक्तीसोबत क्लिअर कम्युनिकेशन करायचं आहे. तुमच्या मनात काय चालू आहे किंवा तुमच्यामध्ये जे मिसअंडरस्टँडिंग्स आहेत, म्हणजे गैरसमज आहेत, त्याविषयी तुम्हाला बोलायचं आहे त्या व्यक्तीबरोबर, पण तुम्हाला ते बोलता येत नाही आहे. ठीक आहे, ही तुमची एनर्जी आहे सध्याची. आपण बघूया तुमच्यासाठी काय ॲडवाईज आहे, युनिवर्स तुम्हाला काय मेसेज देते. ओके, ठीक आहे. बघा, तुम्हाला सांगितलं जातं आहे की सध्या तुम्ही जास्त स्ट्रेस घेऊ नका, जास्त ओव्हरथिंक करू नका, किंवा जर तुम्हाला कोणाबरोबर कम्युनिकेशन करायचं आहे, कोणाबरोबर काहीतरी बोलायचं आहे, ठीक आहे, तर तुम्ही स्वतःहून पुढे या. ठीक आहे, पण जर एखादी व्यक्ती पुढे पळतोय, तुम्ही त्याला चेस करताय, बरोबर, तो तुमचं ऐकत नाही आहे, तुम्ही ह्या ठिकाणी तुमचे सेल्फ रिस्पेक्ट जे आहे ती गमावून बसू नका. ठीक आहे, तुमची सेल्फ रिस्पेक्ट इम्पॉर्टंट आहे. जी व्यक्ती जाणार आहे ती जाणारच आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, ज्या व्यक्तीला जायचं आहे ती जाणारच आहे. त्यामुळे नाहक आपली सेल्फ रिस्पेक्ट जी आहे हिला तुम्ही उगाच कोणाच्या मागे नाहक खर्च करू नका. आधी स्वतःच्या सेल्फ रिस्पेक्टला प्रायोरिटी द्या आणि त्यानंतर त्या व्यक्तीला तुम्ही प्रायोरिटी द्या. ओके, दुसरी गोष्ट, तुम्ही जे फिलिंग्स एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्या गोष्टीसाठी, फायनान्स पण असू शकते, ते करिअर किंवा जॉब, एकाच गोष्टीसाठी जे तुम्ही घेऊन बसला आहात ना तुमचं इमोशन्स, फिलिंग्स किंवा जी तुमची गोष्ट म्हणजे फिलिंग्स किंवा त्याला आपण काय म्हणतो, जिद्दी जिद्दीपणा दिसतोय मला इथे. हे कार्ड जे आहे हे इमोशन्सचं आहे, मदरहूडचं आहे, ह्या गोष्टीचं. पण इथे मला थोडा फायनान्स दिसतोय काही प्रमाणात, कोणासाठी लव्ह लाईफमध्ये पण असू शकतं, ठीक आहे. काही लोकांसाठी त्यांना ऑफिस पॉलिटिक्स पण मध्ये पण इन्व्हॉल्वमेंट त्यांच्या असू शकते. एक मिनिट, ओके, ठीक आहे. मला दिसतंय काही लोक जे आहेत कोणाचा तरी कोणाचा तरी वेट करतायत कम्युनिकेशनसाठी. तुमच्यासाठी मेसेज आहे, एक तर तुम्ही स्वतःहून स्टेप घ्या कम्युनिकेशन करण्यासाठी, किंवा दोन मेसेज आहे, ठीक आहे. कलेक्टिव्ह एनर्जी जसं तुम्हाला रेझोनेट होत आहे तसं घ्या. काही लोकांना सांगितलं जाते तुम्ही स्वतःहून पुढे या, ठीक आहे, कारण याआधी जर त्या व्यक्तीने तुम्हाला कम्युनिकेट केलं असेल तर तुम्ही पुढे गेलात, त्या व्यक्तीचं ऐकलं नाही, ठीक आहे. आणि आता जेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीसोबत बोलायचं आहे, तुम्ही त्या व्यक्तीची वाट का का बघू शकता, कारण त्या व्यक्तीने आता तिची सेल्फ रिस्पेक्ट निवडली आहे. ती व्यक्ती तुमच्याकडे परत येईल शक्यता कमी आहे. त्यामुळे तुम्ही सध्या स्वतः स्टेप घेऊ शकता पुढे, ठीक आहे. त्या व्यक्तीच्या येण्याचे चान्सेस आहेत, ठीक आहे, पण ही व्यक्ती सध्या स्वतःच्या एनर्जीमध्ये इतकी हाय आहे की ती स्वतःला सोडून इतरांना निवडण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहे. फॉर एक्झाम्पल, जर ह्या व्यक्तीला कुठल्या व्यक्तीबरोबर कम्युनिकेशन करायचं असेल, तिने पास्टमध्ये तसा प्रयत्न केला असेल, पण तिला तिकडून निराशा मिळाली असेल वारंवार प्रयत्न करूनसुद्धा, तर ती व्यक्ती आता स्वतःहून स्टेप घेणार नाही. का? ती तिच्या सेल्फ रिस्पेक्टमध्ये आहे, तिच्या एनर्जीमध्ये आहे, तिने तिच्या स्पिरिच्युअलिटीमध्ये ग्रोथ केलेली आहे, ती तिच्या एनर्जी म्हणजे तिच्या लाईफची ती सध्या राणी आहे, राणी. त्यामुळे जर तुम्हाला ह्या राणीकडे जायचं असेल, बघा मेल फिमेल सर्वांसाठी एनर्जी आहे. तुमचे जे तुम्हाला ज्यांच्याबरोबर कम्युनिकेशन करायचं आहे ते फिमेल पण असू शकतं, पण इथे एनर्जी, ठीक आहे, तर तुम्हाला स्वतःहून जावं लागेल, ठीक आहे, त्या व्यक्तीकडे. त्यामुळे तुम्हाला सांगितलं जाते go with the flow, step घ्या पुढे जर तुम्हाला कोणाबरोबर कम्युनिकेशन करायचं असेल. आणि पर्सनल रिडिंग्स ज्यांना घ्यायच्या आहेत कृपया मला डी एम करा. Thank you so much.